22 जानेवारी 2024 अयोध्येत रामलल्लांच्या प्रतिष्ठापनेचा कार्यक्रम संपन्न झाला. त्याचप्रमाणे गावागावांमध्ये विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. तर मंडळी, आज आपण जातोय जैतापूर येथील वेताळ मंदिरात. पाहूया तिकडच्या रामभक्तांनी कोणते कोणते कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रपरिवारापर्यंत पोहोचवा. तोपर्यंत मंडळी धन्यवाद. तर मंडळी, 13 तारीखला संपूर्ण गावामध्ये अक्षता, ध्वज आणि सर्व स्रोतांचे पुस्तक वाटण्याचा कार्यक्रम ढोल ताशाच्या गजरामध्ये पार पडला. तर 17 तारीखला जगद्गुरू श्री नरेंद्र महाराज संप्रदायामार्फत प्रबोधनाचा कार्यक्रम पार पडला. दिनांक 18 तारीखला कलावती आई संप्रदायातील सिद्धकला भजन मंडळाचं सुंदर असं भजन पाहावयास मिळालं. त्याचप्रमाणे राम मंदिराचा इतिहास कळावा, हिंदू धर्माविषयी माहिती मिळावी या निमित्ताने दिलीप गोखले यांचं प्रबोधनाचा कार्यक्रम पार पडला. त्याचप्रमाणे अनिरुद्ध बापूंचं सुद्धा भजन पाहावयास मिळाले. त्याचप्रमाणे काडसिद्धेश्वर सांप्रदायिक भजन मंडळ जैतापूर यांच्या काकड आरतीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर सकाळी 8 वाजता श्रीरामांच्या मूर्तीची विधिवत पूजा करण्यात आली. त्याचबरोबर सकाळपासून ते रात्रीपर्यंत झालेले नियोजित कार्यक्रमाला सुद्धा सुरुवात करण्यात आली. ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहावयास नक्की मिळेल.
रामाचे नाम गातया श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी. जय गंगे जय जय राम. दाशरथी. पावन गंगा पावन नाम, श्रीरामाचे पावन नाम. पावन गंगा पावन नाम, श्रीरामाचे पावन नाम. त्रिभुवनाचे प्रवास भाव, नाविकामी नित्य स्वरूप, नाविकामी नित्य स्वरूप. श्रीरामाचे नाम गातया श्रीरामाला पार करू. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी. जय गंगे जय भागीरथी, जय जय राम दाशरथी. जय जय राम दाशरथी, जय जय राम दाशरथी. राजाधिराज प्रभु संहारुनी रघुकुल दीपक, संहारुनी रघुकुल दीपक आले हो श्रीराम म्हणा. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. सजवावेशी सजवा द्वारे, सजवावेशी सजवा द्वारे, पृथ्वीवर गगनाचे तारे, पृथ्वीवर गगनाचे तारे, रघुविजयाचे गंधित वारे, रघुविजयाचे गंधित वारे. आज आपण काय केलं हो? दीपोत्सव केला, रामरायांचा जप केला. प्रभू रामराय जसे आपल्या जीवनामध्ये वागले तसा वागण्याचा संकल्प केला. घरोघरी पुन्हा तोरणं उभारली, रांगोळ्या काढल्या. अयोध्येमध्ये काही वेगळं झालंय का हो? पृथ्वीवर गगनाचे तारे, रघुविजयाचे वंदित वारे रघुविषयासे वंदित वारे नभधरणीचा कण कण घोषी, नभधरणीचा कण कण घोषी, प्रभु रामाचे नाम. श्रीराम जय राम जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. रघुपती आले सीता आली, रघुपती आले सीता आली.